तुम्ही पाहू शकता, ट्रेनिंगच्या मुलांसाठी चहा पण येतो. हे दादा रोज आपल्याला चहा घेऊन येतात. आणि आता हे इथले आहेत प्रॉपर.
तुमच्या हॉटेलचं नाव सांगा.
तुम्ही जे मुलं येतात, इथं सोय आहे का नाही मुलांसाठी राहण्यासाठी, खाण्यासाठी? आता हे रोज आम्हाला कंटिन्यू चहा घेऊन येतात आणि चहा देतात. हे बघा, सांग सर्व अशी योग्य. आवड पाटील काय आहे बघा, सांगा काहीतरी.
एकदम मस्त चहा, काही विषय नाही, सगळी सोय यावं तुम्ही.
आणि या तुम्ही, या तुम्ही लवकर.
अहो, एकदा याल तर परत जायचं नाव घेणार नाही तुम्ही, एकदा येऊन तर बघा.
नमस्कार मंडळी, आज तुम्हाला मी मनमाड मधलं विश्वकर्माचं सेंटर म्हणजे ट्रेनिंग सेंटर दाखवतो आणि कसं यायचंय काय आज पूर्ण तुम्हाला दाखवतो. कारण काय आहे, ज्यांनी कोणी विश्वकर्माचा फॉर्म भरलाय बुवा की आम्हाला यायला एवढं लांब जमत नाही, मनमाड मधलं ट्रेनिंग सेंटर आहे. तर ते कसं काय, आपली सोय कशी काय होते काय ते तुम्हाला आज रूम मध्ये म्हणजे जाऊन दाखवतो कसं काय आहे. आणि हे आपले मंडळी आहेत आणि आपल्याला तुमचं काय ना?
विक्रम मोरे, सिन्नर.
हा, हे सिन्नरचे आहेत आणि आपले आवड पाटील सोबतच आहेत. आता हे आपल्याला दोघं गाईडलाईन्स करून दाखवणार, म्हणजे कसं काय काय राहण्याची सोय कशी आहे, काय आहे, खाण्याची सोय कशी आहे, चहा कसं टायमावर येतोय काय आहे, सगळं तुम्हाला दाखवणार आहे आणि कसं यायचंय काय.
नमस्कार.
तर सुरुवातीला कसं यायचंय ते सांगत होतो आपण. तर तुम्हाला जर ट्रेनिंग सेंटरचा कॉल आला सरचा, तर पहिला मुद्दा तुम्हाला मनमाड सांगते. मनमाड सांगितलं म्हणजे घाबरून जायचं नाही, बरोबर आहे का मोरे पाटील?
बरोबर बरोबर.
बरोबर बरोबर, अगदी बरोबर.
तुम्ही या पुढे आता तुम्ही सांगा त्याला मनमाड मध्ये आलो कसं यायचं.
मनमाडमध्ये आल्यावर पहिले आपल्याला बस स्टँडवर किंवा रेल्वे स्टेशनवर आल्यानंतर तिथून गाडी पकडायची पुलावरून. पुलावरून गाडी पकडली का त्यांना सांगायचं आम्हाला ट्रेनिंग सेंटरला जायचंय, अनकवाडे ट्रेनिंग सेंटर, अनकवाडेला.
हा, अनकवाडे. आणि आपलं हे कॉलेज सांगायचं, पॉलिटेक्निकल कॉलेज आहे. कॉलेजचं नाव शेजवळ कॉलेज आहे.
शेजवळ कॉलेज.
आणि हे तुम्ही सांगितलं का इथून लोकल गाड्या भरपूर भेटतात, लयत लय 3 किलोमीटर वर आहे तुम्ही. आणि साधं तुम्ही मोटरसायकलीला पण हात करू शकतात, 20 रुपये येऊ शकताय.
20 रुपये देऊ शकतो माणूस.
आणि सरळ म्हणजे तुम्ही ट्रेनने आले तर मनमाडच्या ट्रेन स्टेशनला उतरा, तिथं तुम्हाला लोकल लगेच गाडी आहे. शेजवळ कॉलेज म्हणले तर तरी सोडतंय. तर चला तुम्हाला आतलं दाखवतो, आपले सोय काय आहे आतमध्ये राहण्याची काय म्हणजे फोन जर तुम्हाला आला तर म्हणताना राहण्याची सोय कशी आहे काय आहे.
चला या.
तर आवड पाटील तुम्ही पुढं व्हा.
नमस्कार.
हे आपलं शेजवळ कॉलेज आहे. इथं विश्वकर्मा ट्रेनिंग सेंटर चालतं. विश्वकर्मा ट्रेनिंग सेंटरचे भरपूर फायदे आहेत. नवीन येणारे जे कलाकुसर आहेत.
हे आपलं मेन गेट, रात्री लॉक करावं लागतं याला. रात्री लॉकची पण सोय आहे. इथं सिक्युरिटी नसते. सिक्युरिटी जे इथं राहतात तेच लॉक करतात, इन आणि आउट.
सिक्युरिटी कवर थांबणार आहे इथं. या.
हा आपला मेन हॉल. या हॉलमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे, आता इथं आहे ना दोन प्रकारचे ट्रेनिंग होतात इथं.
बॅनर्स आहेत
एक 5 दिवसाचं ट्रेनिंग होतं.
आणि
पहिला दिवस आपल्याला सांगण्यात येतं 5 दिवसाचं ट्रेनिंग आहे, पण एक दिवस आल्यानंतर तिथं पहिले आपल्याला पहिले एक दिवस रजिस्ट्रेशनला लागतो. त्यानंतर मग दुसऱ्या दिवशीपासून थंब पंचिंग चालू होते. सकाळी 9ला थंब होतो एंट्रीचा आणि आउटला 6ला होतो. म्हणजे आपल्याला 5 दिवस हे कंपल्सरी करणंच आहे. आणि 6व्या 7व्या दिवशी जो आपला शेवटचा दिवस असतो त्या दिवशी आपला एक्झाम घेण्यात येणार आहे.
तर आपण जे आता आपल्या ट्रेनिंग सेंटरला जे मुलं येतात बुवा, त्यांची राहण्याची सोय दाखवून देऊ, म्हणजे
आपला उद्याचा आहे तो.
राहण्याची इथं व्यवस्था आहे.
तुम्ही आणि आंघोळीची सोय दाखवून देऊ. कारण काय आता हे इथं HR office आहे, तिथं सर लोक येतात, सर लोक येते तो टायमाने आणि इथं थंब वगैरे होतो.
हो हो,
आता चला आपण ते राहणे इथं एक रूम आहे मुलांसाठी.
या.
तर हे बाकीचे मुलं आहेत. कुठून आले तुम्ही? कुठून आलेले? राहण्याची योग्य सोय आहे आहे का नाही? जेवण खावण चहा पाणी आणि आंघोळीची वगैरे सोय आहे का नाही?
जेवणाला बाहेर जावं लागतं, पण राहण्याची सोय चांगली आहे.
आहे का नाही? आंघोळीची वगैरे सगळी सोय आहे?
बाहेर म्हणजे इथं घरगुती मेस आहे, घरगुती मेसवरून डबा पण भेटतो आणि आपण तिथं जाऊन पण जेवू शकतो.
हा हा, इथं पण येतो घरपोच. तर चला तुम्हाला आता पुढचं हॉल दाखवतो, म्हणजे आपल्याला कुठं शिकवतो काय. आणि भरपूर असं मोठं ट्रेनिंग सेंटर आहे. तर बाकीच्या ट्रेनिंग सेंटर मध्ये एवढं मला तर वाटत नाही असं म्हणून.
अपडेट येऊन
तर हा एक रूम आहे, इकडे आपल्याला प्रशिक्षण देतात.
मेकअप आर्टिस्टचा आहे हा.
लॉक आहे, लॉक आहे.
हा, बोला बोला ना, बोला बोला.
या या या.
इथं मेकअप आर्टिस्टचा क्लास होतो आणि इथं सुतार कामा.
इथं मेकअप आर्टिस्ट बसवतात. इथं आपला धंदा बिझनेस कसा वाढवायचा याचं ट्रेनिंग दिलं जातं आणि ब्युटी पार्लरचे काही इथे क्लासेस घेतले जातात.
पुढचं दाखवा आपल्याला.
या पुढे या.
या पुढच्या वर्गात या. मेकअप आर्टिस्ट
आणि जेणेकरून
आणि हा कार्पेंटर, इथं कार्पेंटरचं ट्रेनिंग दिलं जातं. हे त्याचे हत्यार आहेत बघा इथं.
हत्यार वगैरे आहेत इथं.
आपल्या मटेरियल वगैरे.
हा, इथं सगळं मटेरियल आहे.
पूर्णपणे ट्रेनिंग दिली जाते.
तुम्ही आवड पाटील आणि तुम्ही आपलं काय तुमचं नाव?
विक्रम मोरे.
विक्रम मोरे.
विक्रम मोरे. तुम्ही लेडीज साठी जे कॉलेज आहे त्यांच्यासाठी काय सांगणार? लेडीज साठी सोय आहे का नाही?
लेडीज साठी इथं सोय केलेली आहे. इथं रूम पण आहेत आणि लेडीजचं सेपरेट टॉयलेट बाथरूम पण आहे, त्याच्यामुळे प्रॉब्लेम नाहीये काही.
हा, लेडीजला म्हणजे कोणाला कॉल आला बुवा ट्रेनिंग सेंटरवरून
तर येऊ शकता.
हो, येऊ शकता.
येऊ शकता तुम्ही.
हो हो, येऊ शकता, येऊ शकता इथं.
चला, तर इकडं एक रूम आहे मुलांसाठी झोपण्यासाठी,
हा झोपण्यासाठी पण आहे आणि इथं सोलरची पण ट्रेनिंग आहे.
सोलर पण ट्रेनिंग
सोलरची फिल्टर, प्युरिफायर.
इथं इलेक्ट्रॉनिक्स ट्रेनिंग दिलं जातं इथं
प्युरिफायर जे असतं, आपण घरगुती उपकरण जे वापरतो, प्युरिफायर म्हणजे जे फिल्टर असतात ते रिपेअरिंग कसे करायचे, त्याचं सर्व्हिसिंग कशी करायची, त्याच्यानंतर इथं जे सोलर पॅनल आहे, सोलर पॅनल इन्स्टॉलेशन कसं करायचं आणि त्याची निगा कशी राखायची ते इथं दाखवलं जातं, शिकवलं जातं.
शिकवलं जातं. आणि हा
आणि इथं पण प्रशिक्षण दिलं जातं. आणि इथं झोप म्हणजे जिथं शिकण्याची पद्धत शिकवतात मग तिथं आपल्या
राहण्याची व्यवस्था आहे.
राहण्याची व्यवस्था व्यवस्थितपणे केलेली आहे, काही प्रॉब्लेम नाही. फॅन बिन लाईट बीट सगळं आहे. चलो पुढच्या वर्गात
चला चला
चला तुम्हाला
जाऊया आपण.
चला पुढे चला.
आंघोळीची सोय दाखवून द्या आणि बाथरूम वगैरे दाखवून देऊ आपण. म्हणजे कसं आहे, आपण हे दाखवतो का एक प्रकार म्हणजे पुढचे जे येणार आहेत आपले मित्र त्यांना म्हणजे
आंघोळीची हा ते घाबरून जाणार नाही ते.
त्यांना फायद्यात राहणार आहे, टेन्शन राहणार नाही.
हा त्यांना म्हणजे टेन्शन नाही बुवा. एवढा एरिया बघितला तुम्हाला समजून नाही बुवा इथं योग्य राहण्याची सोय आहे का नाही ट्रेनिंग तुम्ही फक्त घाबरून नाही नका जाऊ, म्हणजे सरचा कॉल आला बुवा.
येऊन जा, येऊन जा. हे लेडीजचं टॉयलेट बाथरूम आहे.
इकडं लेडीज वॉशरूम वगैरे आहे, त्यांना आंघोळीची सगळी व्यवस्था आहे इथं. इकडं लेडीज आहे आणि त्या साईडला जेंट्स आहे.
म्हणजे सगळं विभक्त केलेलं आहे, त्याच्यामुळे अडचण होत नाही कोणाला.
सगळं विभक्त आहे, सगळं वेगवेगळं आहे. इथं फक्त ट्रेनिंग एकत्र दिलं जातं, पण बाकी सगळं राहणं वगैरे सगळं वेगळं आहे.
इथं पाण्याची टँक आहे आपली, विहीर आहे माग, प्रशस्त विहीर आहे. विहिरीतून इथं पाणी घेतलं जातं सकाळ संध्याकाळ, ते घेऊन येता. इथं आंघोळीची वगैरे सोय आहे अशा प्रकारची.
आणि तुमचे कपडे वगैरे वाळण्यासाठी वर पण
हा,
हा,
टेरेस आहे मस्त या तुम्ही.
टेरेसवर व्यवस्था आहे.
वरचे कपडे वाळू शकता तुम्ही बिनधास्त, काही प्रॉब्लेम नाही.
हो,
एवढा मोठा स्पेस आहे आणि खरंच तुम्ही कॉल आला म्हणजे टाळू नका बुवा येण्यासाठी बुवा.
येऊन जा. ज्यांना खरंच गरज आहे त्यांनी येऊन जा इथं.
आपण
त्यांनी येऊन जा. इथं काय आहे, इथं ITIचं पण प्रशिक्षण दिलं जातं, स्किल डेव्हलपमेंटचं विश्वकर्मा योजनेकडून
40 दिवसाचं प्रशिक्षण आहे, त्याच्यामध्ये ना तुम्हाला पूर्णपणे फ्रीमध्ये शिकवता येतं.
आणि सगळं फ्रीमध्ये शिकवतात. आणि आपण जे नवीन नवीन जे साधनं आहेत मार्केटला आलेले ते सगळे इथं पाहायला उपलब्ध आहेत. त्यामुळं तुम्ही इथं येऊन त्याचं ट्रेनिंग घेऊ शकता.
आणि काही कंपन्या इथं इंटरव्ह्यू सुद्धा घेतात इथं.
एखादं मशीन कसं चालवायचं त्याचं पण ट्रेनिंग देतात, त्याच्या मागं सेफ्टी कशी ठेवायची ते पण शिकवतात. काही प्रॉब्लेम नाही.
जे जे आहे जेंट्सचं बाथरूम टॉयलेट इथं आहे, आंघोळीची सोय इथं व्यवस्थितपणे केलेली आहे.
बाहेरूनच घ्या, बाहेरूनच घ्या.
इथं
हे बघा इकडं सोय आहे आणि आपले कपडे वगैरे धुण्यासाठी वाळण्यासाठी सगळी वरती टेरेसवर सोय आहे.
सो व्यवस्था
आणि
व्यवस्था केलेली आहे
आहे, व्यवस्था आहे.
तुम्हाला बसायला त्याला सगळं
व्यवस्थितपणे.
हा,
म्हणजे निवांत असं फ्रेश असं वातावरण आहे कॉलेजला.
भरपूर वर्ग आहे. आता ही सुरुवात आहे, वाढणार याच्या अगोदर, म्हणजे वाढत जाईल हळूहळू.
तर पहा, तुम्हाला जर नक्की सरांचा कॉल आला मनमाडवरून तर हे समोर तर पाहू शकता.
तो बॅनर घ्या
प्रधानमंत्री कौशल्य केंद्र प्रथमुल स्किल डेव्हलपमेंट सेंटर. ठीक आहे.
मोरे.
या ठिकाणी मी सिन्नरवरून जेव्हा आलो पहिले मला वाटलं होतं, म्हटलं इथं काय राहण्याची व्यवस्था कशी आहे काय, थोडंसं मी गोंधळून गेलो होतो. पण इथं आल्यानंतर बघितली व्यवस्था वगैरे, त्याच्यामुळे मला थोडंसं बरं वाटलं. आणि इथले आसपासच्या गावांमधले लोक सगळे भरपूर लांबून लांबून येतात, त्यांनी पण व्यवस्थित कोऑपरेट केलं आपल्याला. बरोबर आहे. सरांनी पण सांगितलं काही घाबरून जायचं नाही, इथं असं असं आहे, त्यांनी लॉक वगैरे दिले आपल्याकडे, चाव्याच आमच्याकडे राहतात इथल्या, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं काम नाहीये. इथं या, शिका आणि पुढे लोन पण घेऊन जा तुम्ही, त्याच्यामुळे घाबरायचं काम नाही. मनमाडमध्ये काहीच अडचण नाही तुम्हाला.
मला ज्यावेळेस सोनवणे सरांचा फोन आला होता त्यावेळेस त्यांनी मला क्लिअर सांगितलं होतं की इथं राहण्याची व्यवस्था आहे, जेवणाची घरगुती डब्बा आहे, जेवणाची पण व्यवस्था आहे, राहण्याची व्यवस्था आहे, आंघोळीची त्याची पाणी वगैरे सगळं मुबलक आहे, कुठल्याही प्रकारचं भीतीचं कारण नाही. या इथं स्किल डेव्हलप करा, शिका, संघटित व्हा आणि 1 लाख रुपये लोन घेऊन जा.
शिका.
धन्यवाद. एकदम भारी अशी आव्हाड पाटलांनी आणि मोरे पाटलांनी
धन्यवाद,
धन्यवाद, धन्यवाद.
माहिती दिली आणि खरंच ही माहिती म्हणजे राईट आहे.
धन्यवाद.
तुम्ही आल्यावर समजून जाईल आणि कॉल आल्यावर नक्की या.
आणि तुमच्या कामात येईल माहिती.